संभाजी महाराजांप्रमाणे माझाही छळ झाला, त्यांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला असं Anil Parab म्हणतायत. माझा पक्ष बदलण्यासाठी छळ झाला. Anil Parab यांच्याकडून स्वतःची तुलना ही शंभू राजेंशी करण्यात आली आहे. Anil Parab यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. संभाजी महाराजांप्रमाणे माझाही छळ झाला, त्यांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला असं Anil Parab म्हणालेत आणि त्याच्या पुढे म्हणतात माझा पक्ष बदलण्यासाठी छळ झालेला.
संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, सीबीआय, इन्कम टॅक्स, एनआय टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर,
पण
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढून
जे नाही, रेकॉर्डवर का ठेवायचंय? आहे वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही, फक्त स्पष्टीकरण.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे.